मित्रांनो, आनंदाची बातमी आहे. काल एक जाहिरात मित्रांनो आपण पाहिली, 10वीवरून होती, ती प्रसिद्ध झाली. अजून मित्रांनो एक आपल्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याची सुद्धा परीक्षा मराठीतून होणार आहे. वेतन मित्रांनो भरपूर आहे, 35,400. महिला पण या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, पुरुष पण या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. अर्ज करायला पण सुरुवात झालेली आहे. आणि बरेच विद्यार्थी म्हणतात की सर मला AC मधून बसून जॉब पाहिजे आहे, मला ऑफिशियली जॉब पाहिजे आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो खुशखबर आहे. रेल्वेने ऑलरेडी टाइम टेबल वर्षभराचं डिक्लेअर केलेलं आहे आणि जेवढं यामध्ये सांगितलं त्याच्यापेक्षा जास्तच भरती येत आहेत. आज जी भरती सांगतोय यामध्ये त्यांनी दिलेली नाही, परंतु एक्स्ट्रा त्यांनी टाकलेली भरती मित्रांनो. त्यामुळे अशा भरती येत राहणार आहे. ज्यांनी पण रेल्वे भरती सिरियस घेत आहेत त्यांना मित्रांनो या ठिकाणी नक्की नक्कीमध्ये बेरोजगार राहायचा चान्सच नाही. एवढ्या भरत्या लाखोच्या पदामध्ये, कारण लेवल 1चे आपल्याला माहिती आहे मित्रांनो 2 लाखपेक्षा जास्त पदं या ठिकाणी रिक्त आहेत. त्यातले निम्मे जर पदं आली तर मित्रांनो लाखो पदं या ठिकाणी येणार आहेत. ज्यांना ऑफिसमध्ये बसून जॉब करायचा आहे 12वीवरून, त्यांना अंडर ग्रॅज्युएट लेवल 2 आणि 3 मित्रांनो या ठिकाणी TC सारखं जॉब आहे, क्लर्कसारखे जॉब आहेत. ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की मला थोडीशी जास्त पगाराची नोकरी ऑफिसमध्ये बसून पाहिजे, त्यांना NTPC graduate लेवलची मित्रांनो टार्गेट करा. अजून आपल्याकडे वेळ आहे, जुलै सप्टेंबरमध्ये याची परीक्षा येणार आहे. याच्यामध्ये जर बघितलं तर स्टेशन मास्टरसारखं जबरदस्त पद या ठिकाणी असतं आणि वेतन पण जबरदस्त असतं, निवांत जॉब असतो. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही काय करू शकता, लेवल 4, 5, 6 साठी तयार करू शकता. जुलै सप्टेंबर म्हणजे अजून तुमच्याकडे वेळ आहे. आत्तापासून जर सुरुवात केली तर मित्रांनो यामध्ये यश मिळवणं काहीच अशक्य नाही. विशेष म्हणजे परीक्षा मराठीमधून आहे. आणि अजून आनंदाची बातमी म्हणजे आमची पूर्ण टीम जीव तोडून मेहनत करत आहे तुमच्यासाठी पूर्ण परिपूर्ण मराठीमध्ये. आज 9 वाजता तुम्हाला लाईव्ह लेक्चर आपल्या यूट्यूबवरती फ्रीमध्ये पाहायला भेटेल की बाबा कसे PYQ विचारलेले आहेत आणि सगळे तुम्हाला ई बुक असेल, टेस्ट सिरीज असेल, व्हिडिओ लेक्चर असेल, लाईव्ह क्लासेस असेल, रेकॉर्डेड क्लासेस असेल, एक वर्ष व्हॅलिडिटी फक्त 299मध्ये तुम्हाला हे सर्व काय केलेलं उपलब्ध करत आहोत. मराठीमधून सर्व कंटेंट तुम्हाला त्याचे PYQ कसे असतात ते प्रश्नसुद्धा तुम्हाला मराठीमधून मित्रांनो सविस्तर स्पष्टीकरणासह आज आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. फक्त 299मध्ये तुम्हाला उपलब्ध होत आहे. तर जे पण विद्यार्थी अजून राहिले असतील आणि आपला प्रचंड प्रतिसाद असल्यामुळे आमच्या टीमला अजून हुरूप येत आहे की अजून तुम्हाला जास्तीत जास्त कसं काय चांगलं चांगलं देता येईल. त्यामुळे हे जर तुम्ही जॉईन केलं नसेल नक्की जॉईन करा, कारण हे वर्ष रेल्वे परीक्षांचं आहे. भरपूर साऱ्या रेल्वेच्या मित्रांनो एक्झाम येत आहे. विशेष म्हणजे ही परीक्षा मराठीमधून होत आहेत, त्यामुळे ही संधी बिलकुल पण सोडू नका. बाकी तुम्हाला वाटलं की मी रेल्वेसाठी का करू, तर सरळ सेवा पण तुम्हाला ॲड केलं, जेणेकरून तुम्हाला वाटलं नाही पाहिजे की मी रेल्वेसाठी फी माझी क्लासला दिलेली आहे वगैरे वगैरे. तुम्हाला रेल्वेचे सुद्धा मित्रांनो सोबतच तुम्हाला सरळ सेवेचे सुद्धा मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK हे सब्जेक्ट तुम्हाला यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. म्हणजे रेल्वे प्लस सरळ सेवा फक्त 299मध्ये देणारा महाराष्ट्रातील एकमेव मित्रांनो या ठिकाणी EXAMWADI class आहे. तर नक्की तुम्ही EXAMWADI क्लासचा या ठिकाणी लाभ घेऊ शकता. टू the point सर्व रेल्वे PYQ सिलेबसनुसार तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाणार आहे. जे पण विद्यार्थी जॉईन होऊ इच्छितात फक्त 299 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाईल. अधिक माहितीसाठी याच स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्यावरती तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता.
आणि ज्यांचं फक्त दहावी झालेलं आहे तर त्यांच्यासाठी काल जी मी व्हिडिओ टाकलेला आहे तर त्यामध्ये सविस्तर तुम्हाला माहिती दिलेली आहे मित्रांनो, दहावीवरून कसं फॉर्म भरायचा आहे, काय करायचं आहे. 4000 प्लस वॅकन्सी आहेत, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो की आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहे. अजून एक महिना आहे फॉर्म भरण्यासाठी, कालच सुरुवात झालेली आहे. आज आपण जी माहिती घेणार आहोत मित्रांनो त्याच डिपार्टमेंट म्हणजे रेल्वे प्रोटेक्शन फोर्स RPFमधलंच मित्रांनो या ठिकाणी हे पद आहे. आणि याचीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी 14 तारखेपर्यंत आपल्याला अर्ज करायला अजून वेळ आहे. ठीक आहे, 14 मेपर्यंत तुम्ही काय करू शकता, अर्ज करू शकता. याच्यात जागा कमी आहेत परंतु या ठिकाणी वेतन जास्त आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही हे सुद्धा ट्राय करू शकता. परंतु या ठिकाणी तुम्हाला पाहिजे आहे मित्रांनो ग्रॅज्युएशन. काय पाहिजे आहे? ग्रॅज्युएशन. सब इंस्पेक्टर लेवलचं पद आहे, लेवल 6, पेमेंट चांगला आहे. स्टार्टिंग पे आपल्याला 35,400 प्लस यामध्ये भत्ते वगैरे भरपूर असतात, त्यामुळे 40 प्लस तर सहज या ठिकाणी तुम्हाला जाणार आहे. आणि या ठिकाणी 28 वर्ष या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे मित्रांनो, कारण कोरोनाची 3 वर्ष वाढवून दिलेली आहेत. 25 असतं परंतु तुम्हाला प्लस 3 करून या ठिकाणी दिलेलं आहे आणि 452 या ठिकाणी वॅकन्सी आहेत. आता याचा सिलेबस आपण जर बघाल तर मित्रांनो याचं संपूर्ण प्रोसेस, निगेटिव्ह मार्किंगसुद्धा या ठिकाणी त्याच पद्धतीचे आहे, 1/3च आहे. हे संपूर्ण मित्रांनो काल जे आपण रेल्वे कॉन्स्टेबलचं तुम्हाला सांगितलेलं आहे जाहिरात, त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी सर्व तुम्हाला या ठिकाणी राहणार आहे. वयवाढसुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता 20 ते 25 वर्ष आहे, प्लस 3 वर्ष तुम्हाला वाढवून दिलेले आहे. आता NTPCमध्ये वगैरे यापेक्षा जास्त वयवाढ असते, त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच घेऊन येईल, जेणेकरून ज्यांचं वय जास्त झालेलं आहे तर त्यांच्यासाठी मित्रांनो NTPC target करणं सोपं राहणार आहे. ठीक आहे, किंवा मला अधिक माहितीसाठी व्हॉट्सअपसुद्धा करू शकता त्यासंबंधी, वय जर तुमचं जास्त असेल तर. ओके, तर या ठिकाणी SC STसाठी 5 वर्ष सवलत दिलेली आहे मित्रांनो. OBसाठी अजून 3 वर्ष या ठिकाणी सवलत दिलेली आहे. आपापल्या कॅटेगरीनुसार आपण एक सर्व्हिसमॅन, दिव्यांग आपापल्या कॅटेगरीनुसार बघू शकता या ठिकाणी वयवाढ दिलेली आहे. आणि फीसुद्धा काल आपण दहावीवरून जो कॉन्स्टेबलचा पाहिलं त्यानुसारखीच आहे, 500 रुपये आहे मित्रांनो या ठिकाणी जनरलसाठी आणि बाकी कॅन्डिडेटसाठी 250 रुपये आहे. परंतु 500तले 400 रुपये रिटर्न भेटतात तुम्हाला परीक्षा दिल्यानंतर आणि 250च्या 250 या ठिकाणी बाकी कॅटेगरीला भेटतात. म्हणजे यांना 0 रुपये फी आहे आणि यांना 100 रुपये फी आहे असा धरून आपण तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे, कारण बाकीची फी तुम्हाला रिटर्न भेटत असते. त्यानंतर या ठिकाणी सिलेबसमध्ये काय काय मित्रांनो, कालच्यासारखंच फक्त याची काठीण्य पातळी काय असते, जास्त असते, हे लक्षात घ्या. जसे कालसुद्धा आपण बघितलं मित्रांनो, अरिथमॅटिक 35 मार्काला आहे, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 35 मार्काला आहे आणि जनरल अवेअरनेस हे काय आहे 50 मार्काला आहे. तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर 120 मार्काचा हा सुद्धा या ठिकाणी पेपर असणार आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला काही क्रायटेरिया दिलेला आहे, फिजिकल क्रायटेरिया, तो म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर तुम्हाला 1600 मीटर आहे पुरुष उमेदवारांसाठी 6 मिनिटं 30 सेकंदामध्ये या ठिकाणी धावायचं आहे. सोबतच लॉंग जंप आणि हाय जंप या ठिकाणी दिले, लांब उडी आणि उंच उडी या ठिकाणी दिलेली आहे. महिलांसाठी जर आपण बघितलं तर 800 मीटर दिलेलं आहे 4 मिनिटामध्ये, लांब उडी आणि उंच उडी या ठिकाणी दिलेली आहे 9 फूट आणि 3 फूट, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्या. तर आपल्याला क्वालिफिकेशन काय पाहिजे आहे तर ग्रॅज्युएट पाहिजे, कोणत्या शाखेचा ग्रॅज्युएट या ठिकाणी चालणार आहे. सोबतच महिला उमेदवार पण भरू शकतात, पुरुष उमेदवार पण या ठिकाणी भरू शकतात. लेवल 6चा जॉब आहे मित्रांनो. सातव्या वेतन आयोगानुसार आपल्याला पेमेंट भेटणार आहे 35,400 प्लस आपल्याला भत्ते भेटणार आहेत, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि महिलांना एक सर्व्हिसमॅन यांना मित्रांनो 10% आणि 15% या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. महिलांना 15% आरक्षण आहे आणि एक सर्व्हिसमॅनला 10% या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे या पदांमध्ये सुद्धा. तर अप्लाय करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण जर इच्छुक असाल तर नक्की अप्लाय करा. काल दहावीवरून पण 4000 जागा आहेत, त्यालासुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. येणाऱ्या तुम्हाला वाटतं की मला रनिंग नको, मला फिजिकल नको, तर मित्रांनो NTPC आपल्यासाठी जबरदस्त जॉब आहे. 12वी आणि ग्रॅज्युएशन ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी NTPC आहे आणि ग्रुप डी जे ज्यांचं दहावी झालेलं आहे त्यांच्यासाठी ग्रुप डीची लाखो पदं येणार आहेत, हे लक्षात ठेवा. ज्यांचं दहावी झालेलं आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी दहावीवरून लाखो पदांसाठी तुम्हाला या ठिकाणी तयारी करायची आहे, कारण त्याची शक्यता जास्त आहे मित्रांनो. 2 लाखपेक्षा जास्त पदं या ठिकाणी रिक्त आहेत, ते मी तुम्हाला विथ प्रूफसुद्धा दाखवलेलं आहे RTIच्या याच्यानुसार. आणि ही जी NTPCची पदं आहेत ग्रॅज्युएट लेवलची, तर याच्यासाठी ग्रॅज्युएशन पाहिजे आहे आणि अंडर ग्रॅज्युएट जे आहे यासाठी 12वीवरून TCचं वगैरे जॉब असतात मित्रांनो, क्लर्क TC जबरदस्त जॉब आहे. आणि याच्यावरून ग्रॅज्युएटवरून तुम्हाला या ठिकाणी स्टेशन मास्टरसारखं चांगला जॉब या ठिकाणी जास्त वेतनाचा तुम्हाला भेटत असतो. आणि ऑक्टोबर डिसेंबरमध्ये ग्रुप डीची जे की ज्यांचं दहावी झालेलं आहे त्यांच्यासाठी ही जबरदस्त संधी आहे. आणि यामध्ये जर जॉईन झाला तर एवढं तुम्हाला study material, live classes, recorded classes, very important सगळं तुमच्यासमोर एकाच फीमध्ये एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे ही संधी मित्रांनो बिलकुल बिलकुल पण दौडू नका. फक्त 299मध्ये आपण ऑल महाराष्ट्रामध्ये एवढं कमी फीमध्ये एवढं सारं कंटेंट, एवढं क्वालिटी कंटेंट तुम्हाला देणारा EXAMWADI एकमेव चॅनल आहे, एकमेव मित्रांनो या ठिकाणी प्लॅटफॉर्म आहे. तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. यामध्ये सगळे सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी भेटत आहेत, त्यामुळे याचा नक्की लाभ घ्या. आज आपण 9 वाजता PYQ पण घेणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. त्या PYQची PDF तुम्हाला टेलिग्रामवरती पण पाहायला भेटेल, त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि यामध्ये जर जॉईन झाला तर सर्व कंटेंट सर्व तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच फीमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. तर ही संधी दौडू नका, कारण लवकरच फी याची 1999 होणार आहे. त्याच्या अगोदर तुम्ही याचा नक्की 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 लाभ घ्या. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.